खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामध्ये आता ही मतमोजणी शेवटच्या टप्प्यात आलेली आहे आणि आता जवळजवळ मला वाटतं सोळा फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत मोजून, सतरावी अठरावी फेरी सुरू आहे आणि बाबाजी काळे यांना पन्नास हजारापेक्षा अधिकचं लीड दिसते. आता मरकळ आणि त्या परिसरातलं शेवटच्या टप्प्यातलं मतदान मोजलं जाते, पण ही जी काय पन्नास पंचावन्न हजाराची जी आघाडी दिसते ही निर्णायक आघाडी मानली जाते आणि बाबाजी काळे, महाविकास आघाडीचे बाबाजी काळे यांच्या विजयाची औपचारिकता शिल्लक आहे आणि पुढच्या दहा ते पंधरा मिनिटांमध्ये अधिकृतपणे त्यांच्या विजयाची घोषणा होईल. आत्ताच बघितलं आम्ही सगळ्या पत्रकारांनी मीडिया कक्षातून, तर दिलीप मोहिते यांचे समर्थक जे लीड न तुटणार होतं असं ज्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं त्याच्यानंतर त्यांनी हा परिसर सोडलेला आहे. त्याच्यामुळे बाबाजी काळे यांच्या विजयाची फक्त औपचारिकता शिल्लक राहिलेली आहे असं एकंदरीत आत्ताचं चित्र आहे. पुढच्या दहा ते पंधरा मिनिटांमध्ये अधिकृतपणे निवडणूक निर्णय अधिकारी अनिल दौंडे हे याबाबतची घोषणा करतील. यांनी निर्णायक आघाडी घेतलेली आहे, जवळजवळ पन्नास हजारांची आघाडी घेतलेली, जी आता कशीच तुटणार आहे, म्हणजे त्यांच्या विजयाची औपचारिकता शिल्लक आहे. कसं बघताय विजयाकडं?
खरं म्हणजे ही निर्णायक आघाडी आता घेतलेली आहे आणि हा सर्वांच्यासाठी अतिशय आनंदाचा क्षण आहे. मी नेहमीच म्हणत आलेले आहे की ही सत्याची आणि धर्माची लढाई होती, नुसतीच फक्त अस्तित्वाची लढाई नव्हे किंवा नेतृत्वाची लढाई नव्हती, तर ही सत्याची आणि धर्माची लढाई होती आणि त्यात आम्हाला विजय मिळत आहे याचा खूप आनंद आहे. मी व्यक्तिशः परत एकदा संपूर्ण राजगुरुवासी मतदारांचे, खेड आळंदी मतदारसंघातील सर्व मतदारांचे मनापासून आभार मानते, त्यांना त्यांच्याबद्दल बद्दल कृतज्ञता व्यक्त करते. जे उदंड प्रेम त्यांनी दिलेले आहे आम्हाला, त्या उदंड प्रेमाला कधीही तडा जाईल असे कुठलेही कार्य आमच्याकडनं होणार नाही. आणि मला वाटतं विजय ही एक टप्पा आहे, पण खरा इथून पुढे जोपर्यंत या भूमीची आणि ह्या मतदारांनी दाखवलेल्या प्रेमाची कृतज्ञता आम्ही कार्यातनं व्यक्त करत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने हा विजय पूर्ण होऊ शकत नाही असं मला प्रामाणिकपणे वाटतं. परत एकदा मी व्यक्तिशः मी आभार मानते.
तर सुरुवातीच्या भीमाशंकरपासून ते अगदी मरकळपर्यंत जितक्या फेऱ्या झाल्या त्या प्रत्येकच फेरीत जवळजवळ त्यांना लीड मिळत गेले.
लीड मिळाली.
काय कसं कशामुळे घडली ही सगळी कमी?
सगळ्यात म्हणजे बाबाजी काळेंसारखा मी आम्ही नेहमीच ही भूमिका मांडत गेलो की माळकरी आणि वारकरी हा या भूमीचा व्यक्ती एक व्यक्ती नेतृत्व देत होता. ती सर्वात मोठी गोष्ट होती की ज्या लोक ज्या श्रद्धाळू आहे, धार्मिक आहे या भूमीतला, आणि त्यामुळे बाबाजी काळेंसारखा नेतृत्व आणि व्यक्तिमत्व, आणि त्याच्या दुसरी गोष्ट म्हणजे सर्वजण सर्वांनी जी एकजूट एक शक्ती एकवटली होती की एक नेतृत्व आपल्याला परत एकदा या तालुक्याच्या उत्कर्षासाठी योग्य व्यक्ती दिला गेला पाहिजे या भूमिकेतनं सर्वांनी जी आपली एकमूठ वज्रमूठ बांधली होती या विजयासाठी, मला वाटतं त्याची परिपूर्तता आज आपल्याला सर्वांना दिसत आहे संपूर्ण.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.